या निवडणुकीसाठी मी अपक्ष उमेदवार म्हणून पुढं आलेलो आहे. माननीय राज्य निवडणूक आयोगानं मला कपाट हे निशाणी चिन्ह दिलेलं आहे. या भागाच्या भौगोलिक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक विकासासाठी मी जनतेमध्ये जात आहे. तरुणांसाठी, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी जनतेमध्ये जाणं, लोकांशी संवाद साधणं, लोकांशी एका वेगळ्या पद्धतीनं या हिंगोली विधानसभेला एक रोल मॉडेल बनवण्यासाठी लोकांनी माझं काम शहरामध्ये पाहिलेलं आहे. एखादा प्रकल्प तयार करणं, त्याला मंजुरी आणणं, त्याला व्यवस्थित अंमलबजावणी करणं याच्यामध्ये हातखंडा आहे. त्यामुळं ग्रामीण भागामधल्या ज्या काही प्रश्न आहेत त्या पूर्ण दूर करण्यासाठी आपण या ठिकाणी हिंगोली विधानसभेला सामोरे जातोय. काल प्रचाराचा आम्ही संत नामदेव महाराज यांच्या चरणी दर्शन करून प्रचाराचा शुभारंभ केला. आज उद्या परवामध्ये प्रचाराला वेग येईल. आणि मुळात काय आहे, लोकांना मी ओळख आहे, लोकांना अभ्यास आहे, त्यामुळं लोक
पण आमदार मुटकुळे म्हणतात की गेल्या 10 वर्षामध्ये माझ्याकडनं भरपूर विकास झाला, मग हा विकास केला कोणी?
50% गावामध्ये स्मशानभूमी नाही आहेत अजूनही. आताही जाऊन पाहायला बघा त्यांना 10 वर्षामध्ये 50% लोकांना मरण यातना सोसाव्या लागतात. मग विकास कशाचा केला तुम्ही? शहरातला जो विकास झाला तो काही मुटकुळ्याने एकट्याने थोडंच केलेलं. ते तर
मागासलेला समाज मोठ्या प्रमाणात ऊसतोडीसाठी स्थलांतरित होतो, कुठे रोजगार नाही, कारखाने नाहीत, मग आपण कसं पाहताय?
आम्ही आवाहन करतो 100% मतदान करण्याचं, पण निश्चितच काही शेणगावकडल्या भागामध्ये मजुरांचं स्थानांतरण झालेलं आहे, मतदारांचं स्थानांतरण झालेलं आहे. काही मतदार येतीलही मतदानासाठी. आम्ही आवाहन करू त्यांना किंवा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला नेतृत्व निवडायचं असेल तर तुम्ही मतदान करणं आवश्यक आहे. लोकांना आम्ही सांगू त्या दृष्टीने लोक येतील मतदानाला.
आपलं एरिया निवडणूक जिंकण्याचं जो समीकरण आहे ते कसं असेल जिंकण्याचं क्षेत्र?
निवडणूक ही जनतेच्या हातात गेलेली आहे. एकूण 23 उमेदवार आहेत. निवडणूक नेत्यांच्या हातात नाही आहे. आणि नेत्यांनी जर सांगितलं एखाद्या की मतदान यांना करा, लोक तसं नाही करणार. लोकांना त्यांना हवा असलेला नेतृत्व हवं आहे आणि त्या नेतृत्वानं निर्माण करण्यासाठी ते नेतृत्व आहे. जनता ही स्वतः निर्णय घेणार आहे. त्यामुळं लोकात आपलं विजन क्लिअर मांडून जाणं आवश्यक आहे.
तुम्ही लोकसभेला पण लोकांपर्यंत पोचलेलो होते, आता पण तुम्ही जनतेमध्ये आहात, तर जनता तुमच्या पाठीमागे भरपूर पण आहे, तर काय सांगता?
मी म्हणूनच अपक्ष थांबण्याचा निर्णय घेतला. जर जनतेचा तुम्हाला जर पाठबळ नसेल तर निवडणूक लढणंच अशक्य असतं. अनेक जनतेने विक्रम केलेले आहेत. तुम्ही चंद्रपूरचं उदाहरण घ्या, बऱ्याचशा ठिकाणचं घ्या, म्हणजे मोर्शीकडलं घ्या, बच्चू कडूंचं घ्या, किंवा मग सांगलीला आत्ता अपक्ष थांबलेले विशाल पाटलांचं घ्या. लोकांनी ठरवलं तर त्याला राजाचा रंग रंकाचा राजा बनवतात. त्यामुळं मतदान हे लोक देणार आहेत. त्यामुळं ते मतदान देत असताना जनतेने ठरवलेलं आहे की आपला नेतृत्व कोण करायचं आहे. त्यामुळं हे प्रचार यंत्रणा हे लोकांना एक भाग आहे. लोक तुलनात्मक अभ्यास करतात आणि लोक मत देतात. सारख्या रोजगाराच्या योजना आहेत, उद्योगाच्या, लघुउद्योगाच्या, तर त्याची माहिती देणारी ती यंत्रणा इथं उभारली गेली नाही. त्यामुळे तरुणांना वाटतं की आपल्यासाठी काम करणारा कोणी निस्वार्थ व्यक्ती आहे आणि मला जर काही अपेक्षित असतं तर मी नोकरी सोडली नसती. त्यामुळं पूर्ण वेळ लोकांमध्ये जाऊन त्यांच्यासाठी काम करणं हा माझा अजेंडा आहे. अशा वेळी मला तरुणांना या ठिकाणी संधी उपलब्ध करून मिळते असं वाटतं. त्यामुळं तरुण ही मोठ्या प्रमाणात 18 ते 40 वर्षातला तरुण हा कुठंही काही जर झालं तर तो रामदास पाटलाच्या कपाट निशाणीवरती मतदान करणार.